श्री Swami Samarth यांच्या उपदेशातून Gharachi Pragati करण्यासाठी काही उपाययोजना आज आपण जाणून घेणार आहोत. तुमच्याही घरात सतत अडचणी येतात का? पैसा टिकत नाही, घरात शांतताही नाही. मग आज आपण असे काही प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत ज्याने घरामध्ये शांतता टिकेल, पैसा टिकेल आणि आपली घरामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी नक्कीच दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. खूप कष्ट करताय पण प्रगती होत नाही. कदाचित समस्या बाहेर नसते आणि आपण बाहेर शोधायला जातो, ती आपल्या विचारात आणि वागण्यात असते. त्यामुळे आपले विचार आणि आपली वागणूक बदलणं हे देखील कधीकधी प्रभावी ठरतं. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच काही गोष्टी ज्या श्री Swami Samarth यांच्या उपदेशातून Gharachi Pragati करण्यासाठी काही प्रभावी असे उपाययोजना ठरणार आहे, जे आपण रोजच्या जीवनामध्ये आपल्या विचारांमध्ये आणि आपल्या वागण्यामध्ये बदल करून नक्कीच करू शकतो. जे केवळ अध्यात्म नाही बरं का, जर तुमचे जीवन बदलण्यासाठी तुम्हाला असे काही नियम आहेत की ते तुम्ही स्वतःमध्ये बदल करून नक्कीच उपयोगात आणू शकता. सर्वात प्रथम नंबर 1 म्हणजे घरात श्रद्धा आणि नामस्मरण हे कायम ठेवा. श्री Swami Samarth हे नेहमीच आपल्याला सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. घराची खरी ताकद म्हणजे काय? घराची खरी ताकद म्हणजे श्रद्धा. जिथे श्रद्धा आहे तिथे शांतता असते. दररोज सकाळी आणि किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेला स्वामींचे नामस्मरण करा. ते खरंच खूप उपयुक्त आणि मनशांतीसाठी प्रभावी ठरते. 11 वेळा जरी स्वामींचे श्री Swami Samarth असे नामस्मरण जप म्हटले तरी घरातील ऊर्जा ही प्रभावी बदलते. नामस्मरणामुळे घरात शांतता टिकून राहते, आपले मनही शांत होते आणि नकारात्मक ऊर्जेपासून आपल्याला दूर राहण्यासाठी मदत होते. नकारात्मकता कमी होते. बऱ्याचदा निर्णय योग्य घेतले जातात. मन शांत असेल तर योग्य दिशेने निर्णय घेण्याचे मार्ग सापडतात. पुढचा आणि दुसरा प्रभावी उपाय म्हणजे नंबर 2, घरात एकमेकांचा आदर ठेवणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. स्वामींच्या शिकवणीतून नेहमी स्पष्ट होत आहे की जिथे अहंकार असतो तिथे प्रगती थांबते. घरात जर सतत भांडण होत असेल, एकमेकांना टोमणे दिले जात असतील, एकमेकांना वाईट साईड बोललं जात असेल, एकमेकाला कमीपणा दाखवणं, कमी लेखणं, मी स्वतःला जास्त श्रेष्ठ समजणं, मीपणा बाळगणं असे जर वातावरण असेल तर लक्षात ठेवा, तेथे Gharachi Pragati ही कधीच होऊ शकत नाही. तेथे फक्त अहंकार जन्माला येतो.
पुढचं, एकमेकांचा त्यामुळे आदर करा, मोठ्यांचा सन्मान करा, मुलांनाही शिकवा, लहान मुलांवरती प्रेम करायला शिका. घरातील वातावरण बदलेल याची काळजी घेणं हे आपली स्वतःची जबाबदारी आहे आणि तिथूनच प्रगतीची सुरुवात होते. जर शांतता घरामध्ये टिकत असेल तर घरातील प्रगती ही निश्चित असते. तिसरा मुद्दा म्हणजे प्रामाणिक कमाई आणि संयम. स्वामींनी कधीही शॉर्टकटचा मार्ग सांगितला नाही. घरातील प्रगती म्हणजे फक्त पैसा नाही बरं का, तर प्रामाणिकपणा देखील आहे. जर चुकीच्या मार्गाने आलेला पैसा टिकत नाही असं आपण जर म्हणतो तर संयम ठेवा, मेहनत करा. मेहनतीने आलेला पैसा हा सदैव उपयुक्त ठरतो. लक्षात ठेवा, स्वामींवर श्रद्धा ठेवा, पण कर्म करणे मात्र थांबू नका. कर्म हे सकारात्मक असू द्या. स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा. पुढचा आणि चौथा उपाय म्हणजे स्वच्छता आणि सकारात्मकता हे देखील खूप महत्त्वाचं आहे. जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी टिकते, हे आपण लहानपणापासून ऐकतही आलो. घरात देवघर स्वच्छ ठेवा, घरातील किचन ओटा स्वच्छ ठेवा. घरातील स्वच्छता ही देखील आपल्या प्रगतीसाठी खूप उपयुक्त असते. दर गुरुवारी देवासमोर, स्वामींसमोर दिवा लावा, अगरबत्ती धूप लावा. स्वामींच्या प्रतिमेसमोर 5 मिनिटं शांत बसा, मन शांत होतं. हे साधे साधे उपाय असतात, पण घरातील नकारात्मक ऊर्जा नक्कीच कमी करतात. आपल्याला नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यासाठी मदत करतात. पाचवा आणि प्रभावी म्हणजे दान आणि मदत करण्याची सवय. आजकाल आपण फक्त स्वार्थापोटी स्वतःसाठीच करण्याची क्षमता ठेवतो. Swami Samarth म्हणतात, देवाचा हात वरच राहतो. घराची प्रगती हवी असेल तर दर महिन्याला थोडेसे का होईना शक्य होईल तितके दान करा. गरजूंना मदत करा, अन्नदान करा, एखाद्याला आधार द्या. जे घर इतरांना उभं करतं ते घर हे कधीच खाली जात नाही. सहावा आणि प्रभावी उपाय, तक्रारी सोडा, कृतज्ञता स्वीकारा. बऱ्याचदा आपण एकमेकांवर आरोप करत राहतो. घरात नेहमी हे नाही ते नाही, नकारात्मक बोलणे, असे बोलणे सुरू असेल तर घराची प्रगती थांबते. दररोज रात्री 3 गोष्टींसाठी देवाचे आभार देखील मानत चला. कृतज्ञता म्हणजे समृद्धीचा दरवाजा. सातवा आणि प्रभावी उपाय, संकटांमध्ये कधीही घाबरू नका. प्रत्येक घरात चढ उतार येतातच. प्रत्येकाच्या जीवनामध्ये चढ उतार, सुख दुःख या गोष्टी होतच असतात. पण स्वामी समर्थांचा एक संदेश देखील नेहमी मनामध्ये सदैव असू द्या. भिवू नकोस, पण संकटांशी सामोरे जा. घरातील व्यक्ती जर संकटात खंबीर एकमेकाच्या पाठीशी उभी राहिली तर त्या घरात कोणीही कोणालाही थांबवू शकत नाही. पुढचा आठवा मुद्दा म्हणजे दिवसाची सुरुवात ही सकारात्मक संकल्पनेने करा. घराची प्रगती सकाळपासूनच सुरू होते. उठल्यावर लगेच मोबाईल पाहत बसू नका.
पहिल्यांदा देवाचे नामस्मरण करा. श्री Swami Samarth यांचे नाव घेऊन असा संकल्प करा की आज माझ्या घरामध्ये शांती राहो, आज माझ्या कष्टांना यश मिळू दे, आज माझ्या कुटुंबावर कृपा राहू दे. संकल्प म्हणजे मानसिक दिशा. ज्या घरात सकारात्मक सुरुवात होते त्या घरात दिवसही सकारात्मक जातो. नववा आणि प्रभावी उपाय म्हणजे कुटुंब एकत्र बसण्याची सवय ही प्रत्येकाला लागली पाहिजे. आजकाल घरात सगळे एकाच छताखाली राहतात, पण मनाने मात्र दूर असतात. दररोज 15 मिनिटं का होईना एकत्र बसून एकमेकाशी संवाद केला पाहिजे, एकमेकाला जाणून घेतले पाहिजे. त्याने घरातील गैरसमज हे कमी होतात. एकत्र जेवण का असेना, एकत्र प्रार्थना का असेना, आठवड्यातून एक दिवस मोबाईलला टाईम न देता एकमेकांसाठी वेळ द्या. स्वामींच्या शिकवणीत कुटुंबाची एकता ही महत्त्वाची आहे. जिथे एकता असते तिथे शक्ती प्रभावी ठरते. पुढचा दहावा मुद्दा म्हणजे राग आणि कटुता सोडण्याचा संकल्प. घराची प्रगती अडवणारी ही सर्वात दुष्ट शक्ती आहे, ती म्हणजे वाद. जुने वाद धरून ठेवणे, मनात राग साठवून ठेवणे, तर घरात ऊर्जा ही जड होते. त्यामुळे आजच ठरवा, मी इतरांना माफ करेल, मी इतरांना माफ करते. माफी म्हणजे कमजोरी नाही हेही लक्षात असू दे. ती घराच्या भविष्याची एक उत्तम अशी गुंतवणूक आहे. 11वा प्रभावी उपाय म्हणजे गुरुवारचा विशेष नियम. घरात दर गुरुवारी स्वामींच्या प्रतिमेसमोर पिवळं फूल ठेवा, थोडीशी साखर किंवा केळ अर्पण करा. मनाच्या शांतीसाठी 11 वेळा नामस्मरणही करा. ही अंधश्रद्धा नाही बरं का, ही एक श्रद्धेची शिस्त आहे. शिस्तीत केलेले नामस्मरण घरात स्थिरता आणते. 12वा आणि प्रभावी उपाय म्हणजे संकटात एकमेकांना दोष देऊ नका. अडचण आली की घरात एकमेकांकडे बोट दाखवणे सुरू होते. तुझ्यामुळेच झाले, तू असे केले नसते तर ते झाले नसते, हे वाक्य घराची प्रगती थांबवतात. त्याऐवजी असे म्हणा ना, आपण मिळून मार्ग काढू. जिथे मी ऐवजी आपण येतो ना, तिथे घर हे उंचावते. पुढचा आणि 13वी मुलांसाठी प्रभावी उपाय म्हणजे मुलांवरती योग्य संस्कार द्या. घराची खरी प्रगती पुढच्या पिढीत दिसते. त्यामुळे मुलांना फक्त पैसे देऊन लाडावून ठेवू नका, त्यांच्यावर संस्कार देखील करा. मोठ्यांचा आदर करणे, नेहमी खरे बोलणे, सत्य बोलणे, मेहनतीची सवय मुलांना आत्तापासूनच लागू द्या. जर मुलांमध्ये हे रुजवले तर घराची प्रगती ही कायमस्वरूपी टिकून राहते. 14 आणि प्रभावी उपाय म्हणजे समाधान. समाधान हीच खरी समृद्धी. घरात लाखो रुपये जरी असले पण जर समाधानच नसेल तर मग ते घर श्रीमंत कसे? नाही ना. स्वामी समर्थांचा खरा संदेश हाच तर समाधानकारक सुख देणारा आहे की ज्या घरामध्ये कृतज्ञता व्यक्त होते, ज्या घरामध्ये समाधान मानले जाते, ज्या घरामध्ये श्रद्धेने देवपूजा केली जाते, हे तीन नियम असतात ना, पाळले जातात, त्या घरात Gharachi Pragati ही कधीही थांबत नाही. तुमच्या घरात कोणती अडचण ही जास्त आहे, आर्थिक असू द्या की मानसिक तणाव, कोणती अडचण आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच लिहू शकता. श्री Swami Samarth आणि श्रद्धेने स्वामीचे नामस्मरणही करा. Gharachi Pragati ही फक्त पैशाने होत नाही बरं का, ती होते ती म्हणजे श्रद्धेने, देवाच्या नामस्मरणाने, प्रामाणिकपणाने. प्रामाणिकपणा हा देखील खूप महत्त्वाचा असतो. एकता, घरातील एकता टिकवून ठेवणे, सकारात्मक ऊर्जेने नेहमी सकारात्मक राहणे. जर आपण स्वामी समर्थांच्या या शिकवणीमध्ये आपल्या घरात आपल्या गोष्टी अंमलात आणल्या तर नक्कीच आपल्या Gharachi Pragati नक्कीच होऊ शकते. Gharachi Pragati ही बाहेरून आणायची नसते, ती आतून घडवायची असते. श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा, एकमेकांवर प्रेम करा आणि लक्षात ठेवा, Swami Samarth नेहमी आपल्या पाठीशी उभे आहेत. फक्त आपल्याला श्रद्धेने स्वामींचं नामस्मरण करण्याची गरज आहे. श्री Swami Samarth. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि अशाच आध्यात्मिक व प्रेरणादायी व्हिडिओला आमच्यासोबत नक्की जोडून राहा. जय श्री Swami Samarth.